नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे सर्वत्र वाहू लागले आहेत. यातच jalgaon लोकसभा मतदारसंघ हा shivsena thakre गटाकडे आल्याने उमेदवार कोण असेल यावर तर्कवितर्क लावले जात आहेत. दरम्यान संपर्क प्रमुख Sanjay sawant यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना कोण उमेदवार असतील या प्रश्नाचे उत्तर देताना संभाव्य 5 उमेदवारांची नावे सांगत आणखी 4 लोक वेटिंग लिस्टवर असल्याचा खुलासा केला. तसेच गुरुवारी जळगावात होणाऱ्या aditya thakre यांच्या दौऱ्यासंदर्भात माहिती दिली. पाहूया नेमकं काय म्हणाले Sanjay sawant. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
एक लक्षात घ्या, गद्दार पळाले असतील, मतदार पळालेले नाहीत. मतदार हे शिवसेनेसोबत आहेत आणि त्याच्यामुळे या जिल्ह्यात जे काही आमदार shivsena निवडून दिले हे गद्दारांनी दिलेले नाहीत, हे मतदारांनी दिलेले आहेत. त्याच्यामुळे माननीय shivsena प्रमुखांवर प्रेम करणारे, माननीय उद्धवजींवर प्रेम करणारे, माननीय आदित्यजींवर प्रेम करणारे मतदार हे शिवसेनेसोबत आहेत. त्याच्यामुळे ही लोकसभा ही shivsena लढवेल. उमेदवार कोण असेल असा आपला प्रश्न आहे, तर उमेदवार हा शिवसेनेचा मशाल. आज आमच्याकडे डॉक्टर हर्षल माने आहेत, डॉक्टर गुलाबराव वाघ आहेत, त्याच्यानंतर सुरेश नाना चौधरी आहेत, उपमहापौर कुलभूषण पाटील आहे आणि त्याचबरोबर महानंदाताई सुद्धा आमच्या एक उमेदवार आहेत. 5-5 उमेदवार आहेत. 4 उमेदवार हे वेटिंगला आहेत. कोण म्हणून त्याची उत्कंठा सगळ्यांना आहे, पण 4 उमेदवार वेटिंगमध्ये आहेत. shivsena ही लोकसभा लढवेल आणि ताकदीने निवडेल याचा आम्हाला विश्वास आहे. माननीय आदित्य साहेब यांचं उद्या jalgaon लोकसभेमध्ये jalgaon, jalgaon ग्रामीण, कासोदा आणि भडगाव या 4 विधानसभेमध्ये त्यांच्या सभा आहेत. लोकसभेच्या पूर्वतयारीसाठी त्यांचा हा दौरा नियोजित केलेला आहे आणि jalgaon जिल्हा पूर्ण हा शिवसेनेवर प्रेम करणारा जिल्हा आहे. याच्यापूर्वीसुद्धा शिवसेनेचं तेवढंच बारीक लक्ष या जिल्ह्यावर होतं. त्याचमुळे आपण पाहिलं असेल की गद्दारी बंडखोरी झाल्यानंतरसुद्धा माननीय उद्धव साहेबांचा 3 वेळा दौरा, माननीय आदित्य साहेबांचा हा तिसरा दौरा, सुषमाताई अंधारेंचे 2 दौरे, संजय राऊत साहेबांचे 2 दौरे, म्हणजे शिवसेनेला आणि thakre कुटुंबियाला एवढा विश्वास आहे की गद्दार पळून गेले असतील पण मतदार आमचे तिथेच आहेत आणि त्याच्यामुळे ह्या सर्व मतदारांना आवाहन करण्यासाठी आणि शिवसेना ही लोकसभा 1991च्या नंतर पहिल्यांदा शिवसेना ही लोकसभा परत लढते हा विश्वास लोकांमधनं मिळवायसाठी माननीय आदित्य साहेब उद्या दौऱ्यावर येतात.